स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर आता महाराष्ट्रात विधान परिषदेच्या निवडणुकीचा धुराळा उडणार आहे. विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर जागांसाठी येत्या सव्वीस जूनला मतदान होणार आहे. त्यानंतर आता विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी निवडणूक आयोगानं कार्यक्रम जाहीर केलाय. लोकसभेच्या निकालानंतर आणि विधानसभेच्या पूर्वी होणाऱ्या या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीत मोठी रस्सीखेच पाहायला मिळू शकते. अकरा सदस्यांचा विधान परिषदेचा कार्यकाळ येत्या सत्तावीस जुलैला संपत आहे. त्यामुळे ही निवडणूक जाहीर करण्यात आली आहे. बारा जुलैला विधान परिषदेसाठी मतदान पार पडणार आहे आणि त्याच दिवशी निकाल लागणार आहे. तर अर्ज भरण्याची अंतिम मुदत ही तीन जुलै आहे. दरम्यान कोणत्या आमदारांचा कार्यकाळ संपणार आहे ते पाहूयात. बाबाजानी दुर्राणी, अजित पवार गट, वजाहर मिर्झा, डॉक्टर प्रज्ञा सातव काँग्रेस, मनीषा कायंदे शिवसेना, अनिल परब उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना, भाई गिरकर, निलय नाईक, रमेश पाटील, रामराव पाटील भाजप, जयंत पाटील शेकाप आणि महादेव जानकर रासप या अकरा विधान परिषद सदस्यांचा कार्यकाळ सत्तावीस जुलै रोजी संपणार आहे. दरम्यान विधान परिषदेच्या मुंबई कोकण पदवीधर आणि नाशिक आणि मुंबई शिक्षक मतदारसंघातील निवडणूक सव्वीस जून रोजी होणार आहे. त्यानंतर लगेचच ही निवडणूक होईल. त्यामुळे अकरा जागांसाठी होणाऱ्या निवडणुकीत फोडाफोडीच्या राजकारणाला ऊत येणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.